उदाहरणामधून जे कन्सेप्ट जे विद्यार्थ्यांपर्यंत जे पोहोचवण्याचा जो उद्देश आहे किंवा त्यांचं मार्गदर्शन जे आहे ते एकदम योग्य आहे का? कारण मी याच्या अगोदर
जी मराठीची शिकवण्याची जी पद्धत आहे, तुम्हाला उदाहरण देऊ, ती पद्धत कुठं मी बघितली नाही. मी
हे अकॅडमी फक्त माझी अकॅडमीच नाही तर माझी फॅमिली पण आहे. मी नाशिकवरून आली, तिथं माझ्या घरची कोणीच नाही, पण असं कोणत्या गोष्टी जास्त वाटत नाही की खरंच आपली इथं फॅमिली नाही आहे, मग कसं होईल नाही का. त्याच्यापेक्षा म्हणजे आमचे सर आहेत, शिक्षक आहेत, त्यांनी खूप
परिवर्तन फॅमिलीमध्ये म्हणायला गेलं मला 1.5 महिना झाला इथे येऊन, पण पहिला मला वाटायचं की नाही मला ग्राउंड पण होणार नाही, मराठी तर पकडूच नको, धरूच नका, मराठी येणार आहे. हळूहळू हळूहळू इम्प्रुव्हमेंट होते. नंतर मला हे सर सांगत गेले की ह्या शब्दाचा हा पण अर्थ होतो, त्या शब्दाचा तो पण अर्थ होतो. पेपर व्हायचा तर असं नाही की सर मराठीचा पण सॉल्व्ह करून देत नव्हते, पण आता मी एवढ्या दिवस झाले पण मला असं कधीच जाणवलं नाही की हा प्रश्नाचं उत्तर सरांना येत नाही. आणि प्रत्येक शब्द प्रत्येक वाक्य सरांचं तोंडपाठ आहे. हे मला खूप हे वाटतं, नवल वाटतं सरांचं की सरने आपण किती पुस्तक वाचले असतील.